द न्यूज लाईन अचूक वेथ त्या ठिकाणी आहे अनेक नगरात्मक उमेदवार म्हणून घेतला आज हो घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सर्वात्रिक निवडणीच्या अनुषंगानं या ठिकाणी गावामध्ये एक कराड शहराचं गावाचं गावपण पण टिकवण्यासाठी त्या कराडचा एक मूलभूत नागरिक सुविधा असतील एक शाश्वत असा येणाऱ्या दोन हजार छप्पन साल ठेवून एक हरित करार सुंदर करार अशा पद्धतीचा करार घेऊन या ठिकाणी शहरातील सर्व समविचारी लोकांनी येऊन या ठिकाणी या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे नगरपालिकेची निवडणूक सामोरं जायचं ठरवलेलं आहे यामध्ये लोकशाही आघाडी आहे आमची यशवंत विकास आघाडी आहे या दोन आघाडीचं रजिस्ट्रेशन आहे परंतु यामध्ये सर्व पक्षीय सर्व गटाचे सर्व सर्वसामान्य माणसांनी मिळून तयार केलेली ही आघाडी उदय पाटील आपल्या सभा सुरुवातीला दिसलेले होते मात्र आता ते या आघाडीमध्ये नाही आहेत आदरणीय उदय दादा त्या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत आदरणीय बाळासाहेब पटेल सर्व या ठिकाणी आमचे शिवसेनेचे सर्व एक रणजी शिंदेसाहेब आदरणीय पालकमंत्री संपर्क जिल्हा प्रमुख देवंद शेलार काँग्रेस असेल म्हणजे जे जे घटक आहे शहरामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या वैचारिकदृष्ट्या या ठिकाणी जे कार्यरत आहे त्या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मी हे राजकीय पक्ष आहे सर्व सामाजिक संघटना आहेत पण मी सर्वसामान्य माणूस मानतो या ठिकाणी मिळून हे तयार केलेले हे आद्य कराडकर असलेली काँग्रेस पक्ष म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या विचारधाराला मानणारे सुद्धा हे लोक आमच्या बरोबर आहे शिवसेनेला मानणारे आहेत हे सर्व पक्षाला मानणारे आहेत

त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र येत हो। आहोत अजून काही कोणाची शिल्लक राहिलेली काही चर्चा आहेत अवधी कमी नोटिफिकेशन लगेच निघालं खूप गडबड झाली अजूनही काही लोकांचे चर्चा शिल्लक आहेत त्या चर्चा लवकरच होतील आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आघाडीचं निर्माण होईल विकास आघाडी आणि लोकशाही आघाडी या दोन्ही वेगवेगळ्या आघाड्या आहेत त्यांच्या या ठिकाणी एकत्रितीकरण होणार आहे चिन्हांबाबत काय सांगाल चिन्ह येश्वंत विकास आघाडीचं आणि लोकशाहीचं सगळ्यांचं एकच वापरलं जाणार का त्यामध्ये काही त्यामध्ये थोडस एकत्रित चिन्हावर येण्याचा सगळ्यांचंच बरं आहे पण तांत्रिक काय बाजू आहे त्याचं पाहुण पुढे असायचं शेवटच्या क्षणाला आणि त्यांनी सात तास होत असं हे त्यांना विचारलं तर बरोबर कल्पना होते का ते जाणार किंवा काय असं कल्पना होते अचानक चढाला निर्णय होता आता धक्के सवय झाल्या एवढच म्हणलं अतिल ते पृथ्वी चव्हाण ला आणि तेवीस ला अतुल दोन्ही दोन्ही आमदार झाले आज दोन्ही पक्ष तुमच्या भाजप आणि काँग्रेस भाजप काँग्रेस एक लक्षात घ्या मी कोणाला विरोधी मानत नाही नंबर एक नंबर दोन विचारधारेचा यामध्ये कुठे संबंध आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असलेली निवडणूक आहे त्या स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्नावर या गावाच्या काही समस्या आहेत गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या निवडणूक आहेत मग त्या कुठल्याही एका मधून त्या निवडणुकाकडे पाहण्याची चुकीचं आहे त्या राज्याच्या किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुका ह्या नाही आहेत स्थानिक पातळीवर तुम्ही निवडणुका मात्र स्थानिक पातळीवरून तुम्ही आपण दुसऱ्यांना मदत केली होती वेळा टार्गेट तुमच्यावर असल्यानं दिसतं एकंदर असतं जास्त प्रेम आहे जास्त वाढदिवस झाला त्यावेळेला अनेक ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या विकास कामांचे पोस्टर तुमच्या निमित्ताने लावलेले होते साधारणपणे तीनशे कोटीच्या आसपास तुम्ही नीतीकरण शहरासाठी आणल्याचा त्यावरती उल्लेख होता असं असताना पक्षाने निर्बरून दिलेला असताना पक्षाचं चिन्ह का लागू नये याची मी माणसा काय मुलामध्ये सांगितलं की पक्षानं या गावाला भरभरून दिलं आणि या गावामध्ये विकास सा निरंतर चालणारी प्रक्रिया असते तर गावाच्या हितासाठी आज मी शिवसेनेचा जिल्हा समन्वयक आहे शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे पण गावाच्या विकासासाठी या ठिकाणी राजकारणाचे जोडी बाजूला काढून जर कोण एकत्र येत असेल तर ते चांगलं आहे ना